मोठं भूतान गोमू पडलाय गो, सांग तुझं काय मन हाय, माना गो, सांग तुझं काय मन हाय माना.
इथं आमचा दादा जेवायला बसलाय, इथं आकाश जेवायला बसलाय. वहिनी तर जेवत नाही. वहिनी बोलता माझा पोट बोलता पूर्ण पॅक झालेला आहे वहिनीचा. आपली मस्त छानपैकी वर्कआउट झालेला आहे आणि खूप छान वाटतं वर्कआउट करून. इतका म्हणजे असा हलकापण वाटते ना, खूप भारी वाटते. म्हणजे पहिला तर मला इतका असा थकवासारखा वाटायचा ना, खूप थकवासारखा वाटायचा. आणि कुठला बी मी काम करताना ना, एक काम करायचं आणि मी बसायचो, एक काम करायचं ना बसायचं. पण आता काय ना, आता सगळी माझी पटापट कामं होतात आणि लवकर बी मॉर्निंग होते. पहिला खूप उशिरा उठायचो मी, पण आता तर 4ला कधी 5ला अशी माझी मॉर्निंग होते. कसं सांगू, मी चालायला बी जाते सकाळचे आणि 7 वाजता आपला वर्कआउटसुद्धा चालू होते. तर मला इतका भारी वाटतंय ना, खूप भारी वाटतंय. तर चला, छानपैकी माझा वर्कआउट तर झालेला आहे ना. आज आहे आमची यात्रा आहे, म्हणजे आमच्या बहिरी देवाची यात्रा आहे. तर चला, आज तर मला खूप काम आहे, म्हणजे खूपच काम आहे, पण थोडाफार आपल्यासाठी बी टाईम दिला पाहिजे. तर वर्कआउट तर आपला खूप छान झालेला आहे. तर आता रात्री बी आलो, ब्लॉग बनवत होतो, खूप मला उशीर झाला. तर मी भांडे बिंडे घासले ना, आता सगळं स्वच्छ करते. आलो, कपडे बिपडे तरी धुवले मी. कसं सकाळी मी सकाळी लवकर गेलेलो ना तिकडं मुलुंडला लवकरच गेलेलो, मग कपडे बिपडे धुवायचे होते, मग कपडे बिपडे धुतले, रात्रीच धुतले. आता भांडे बिंडे आहे, ती लेट जेवली म्हणून मी भांडी घासले ना, तर मी भांडी ठेवत नाही. कोण कोण बोलतात का रात्रीची भांडी ठेवायची नसतात, पण का सांगू, मला खूप हे लेट जेवले आणि मी बी खूप थकलेलो होतो आणि मग मी लवकरच झोपलो ब्लॉग बनवून. आणि आता चला, मी पटापट साफ करते, एकदम किचन स्वच्छ करते आणि फ्रेश होते. आणि मग आपल्याला मंदिरामध्ये सुद्धा पाया पडायला जायचं आहे. तर आपला कंटिन्यू ब्लॉग बघा गाईज, खूप छान होणार आहे मस्तपैकी. अशी आमची एन्जॉय असते. आमच्या ताईचा सुद्धा आलेलं आहे, सगळीजणं आलेले आहेत. तर चला गाईज, जसं की मी रेडी झालेलो आहे ना, आता आम्ही चाललेलो आहेत आमच्या देवांची पाया पडायला. तर चला, सगळीजणं निघलेले आहेत, ताईचं तर निघलेले आहे. तर चला, आता मी सुद्धा निघले, जीविका सुद्धा रेडी झालेली आहे. तर चला, आता तिकडे जाऊनच आपण सगळ्या देवांचं दर्शन घेणार आहे. तर चला, पुढून वरतून हाय रस्ता.
तिथे चांगला केलाय बघ. बरं.
आई जीविका, निधी, दीदी सगळेजण मस्तपैकी रेडी झालेले आहेत. इकडे आहेत आमच्या बारक्या ताई. ए नुंडो, तू चालली चालली, तू चालली, जा, बाय बाय. चला. सायलेंट कशाला होता? चला.
बाबा आता पडलं.
पाणी बॉटल तिथं ठेवायची. पाणी डिकी. हे गोंडू गोंडू बरं आहे का ताई? हो, गर्दी काय एवढी? झोकाच आहे वाटतं. आता आम्ही आलेलो आहेत खारीवर. खूप ऊन लागते डेंजर बाबा, खूप म्हणजे खूपच. इथं शंकराचं मंदिर आहे खाडीवर, मला दाखवते हा. मस्त वाटते. सगळा काही चेंज केला. आणि होड्या बघा किती आहेत. मला असं वाटतं मी इथून वर्षातून येते गणपतीला आणि आमच्या यात्रा असते तेव्हा, इकडं कधी येत नाही. हा छान मस्त की नजर वाटते.
अरे गौंड्या गेलतास ना तू? इकडं गेलतास, परत आलास इकडं, तिकडं तिकडं गेलतास ना?
आमचा बैरीचा मंदिर. ए ये. एक आमचा मंदिर मस्त की छानपैकी झालेलं आहे. चला आता ताईसा दर्शन घ्यायला आतमध्ये गेलेले आहेत. ए जीविका, चपला बाहेर ठेव. चल चल ये आतमध्ये ये. ए ए नुंडू, ए गोंडा.
चला गाईज, आपण आलेलो आहेत. हा जरा रिलॅक्स होऊ, खूप गरम करते. आत्ताशी आलेलो आहे घरामध्ये. आता मी घेते जेवण करायला. जेवण अजूनपर्यंत केला नाही. खाली बसलेलो, ताईचं बोलत होते, ताई संजय बोलत होतो. तर फायनली मी जेवण करायला घेते. तर चला, 11:30 वाजलेत. तर चला, मी पटापट जेवण करते. तर चला गाईज, घेतलेले पनीर मटर करायला. इथं मटरसुद्धा उकळून घेतलेले आहे आणि इथं पनीर मस्त ते फ्राय करते मी, छानपैकी फ्राय करून घेते आणि मिक्सरला मसाला वाटून घेते. त्याच्यामध्ये घेतलेले आहे कांदा, टॅमॅटो, मिरची, लसूण, अद्रक आणि ही कोथिंबीर. आता याची सगळी पेस्ट करते आणि आपले पनीर बी तळून घेतलेले आहे. पहिलं मी पेस्ट तयार करते आणि मग लगेच बनवायला घेते. चला, आता मिक्सरला लावून घेते. किचनवर खूप माझा पसारा आहे, करताना असाच असते. आपला मस्त की तेल गरम झालेलं आहे आणि मी पेस्टसुद्धा केलेली आहे कांदा टॅमॅटोची. मी याच्यामध्ये टाकून घेते. का सांगू, मला एक हातामध्ये कॅमेरा पकडता येत नाही, तर आता मी टाकून घेते. सगळी पेस्ट टाकलेली आहे. मस्तपैकी आपली पेस्ट झालेली आहे. बघा, तेल मस्तपैकी सोडलेलं आहे छानपैकी. त्याच्यामध्ये मी टाकून घेते मटर. मध्ये टाकले मटर. आपल्याला नंतर हा टाकते पनीर. कोणाला लाल पाहिजे तर ते आपला घरातला मसाला टाकला तरी चालेल. मी आता याच्यावरती आपल्या घरातला मसाला टाकणार आहे, मग असा लाल दिसेल. आणि आता दूध मी थंड व्हायला ठेवलेलं आहे आणि मग आपला मसाला दुधामध्ये काढून मग ह्याच्यामध्ये टाकते. हा मटर पनीरचा मसाला हा ह्याच्यामध्ये आता मिक्स करते मी. मी मिक्स केलेला आहे, आता ह्याच्यामध्ये मी टाकून घेते. हा मसाला टाकला ना खूप छान वास येते एकदम मस्तपैकी छान. पनीर मसाला कशाला बोलतात. वाव, मस्तपैकी. आणि थोडंसं नॉर्मलच मी पाणी टाकते ह्याच्यामध्ये, हा हे करते आणि थोडा नॉर्मलच पाणी टाकते, जास्त पाणी टाकत नाही. खूप छान लगेच वास सुटला बघा, मसाला टाकल्या टाकल्या खूप छान वास आला. बघा आपली मस्तपैकी छानपैकी ओके पूर्ण झालेली आहे आता. बघा मस्त झाली आपली पनीर मटर. त्याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकून घेते, गॅस बंद करते. फायनली झाली. आणि इकडं ठेवलेली आहे डाल आपली, आपली डालसुद्धा होते. आता एक एक लगेच भात घालून घेते मी. आणि किचनवर बघा माझ्या कसा पसारा आहे. आता हे झाल्यावर सगळं स्वच्छ करते. तर चला आता आपली डालसुद्धा मटर पनीरसुद्धा झालेली आहे, आता डालसुद्धा झालेली आहे, लगेच भात ठेवते. आणि मला भेंड्याची भाजी जास्त आवडते, तर भेंड्याची भाजी मी पटापट करून घेते मी. मला काय टाईम लागत नाही जेवण करायला, एकदा घेतला ना तर पटापट करते. त्याला भेंड्या कापते, भेंड्याची भाजी करते पटापट. भेंड्या कटिंग करते. गरम किती होते. आता पहिला मस्त कांदा कापून घेते, भेंड्याची भाजी करायची आपल्याला. भेंड्या आपल्या कटिंग केलेल्या आहेत. आणि इकडे ठेवलेला आहे भात, डाल झाली, मटर पनीर झाली. अशी कापून घेते टॅमॅटो. झाला माझा. तर याच्यामध्ये टाकते कांदा, टॅमॅटो, मिरची, बघा मस्त की कांदा एकजीव झालेला आहे. तर याच्यामध्ये मी टाकून घेते हळद, हळद टाकते आणि आपला मसाला टाकते, गरम मसाला. आणि मला पूर्ण पिवली मला आवडत नाही, मग मी थोडासा मसाला टाकते, जास्त नाही. मला पूर्ण पिवली मला आवडत नाही, म्हणून मी थोडा मसाला टाकते भेंड्याच्या भाजीमध्ये. बघा मस्तपैकी आता याच्यामध्ये मी भेंडे टाकून घेते.
मस्तपैकी त्याला वाफेवच करायची ही भेंड्याची भाजी. गरम करते किचन जवळ, भरपूर गरम करते. आता भेंड्याची भाजी ठेवलेली आहे. सगळ्या जेवण झालेलं, फक्त मला आता चपात्याच फक्त करायच्या आहे. सगळा काय झालेलं आहे ना. बाबू माझा मगाचपासून लढतोय हा, आणि त्याला बोलते याला लावता येत नाही टीव्ही, याला टीव्ही लावून देते. हा कशाला भुकाला पाहिजे, मम्मी काम करते ना. हा दे रिमोट दे, कुठं आहे रिमोट? किचन जवळ असेल ना, किचन जवळ ठेवलास तुम्ही. याला टीव्ही लावून देते. आता लगेच मी चपात्या करा. सगळं जेवण झाला माझा, मला काय टाईम लागत नाही. आता लास्ट चपात्या मला करायच्या आहेत. देते तुला जेवायला, चल. तुला कुठला पाहिजे? हा कोणता? कुठला? हा काय माझ्या बाबूचं सोलं बघा, याला कुठलं कुठलं कार्टून लागतात बघायला. हा तुला लावता येत नाही? हा तू काय करतस बाबा? कुकर खोलतस? मी देते थांब जेवण. हाय गरम आहे बाबू, गरम आहे ना? देते दे तुला, चल. माझ्या बाबूला जेवण वाढते, याला भरपूर भूक लागलेली आहे.
मला डाळ नको, पनीर दे.
पनीर देऊ तुला, पनीर देते. हा माझी प्लेट कशी भरलेली आहे मी मस्त मटर पनीर घेतलेले आहे, डाल घेतलेली आहे आणि भेंडीची भाजी आणि चपाती. आपल्याला चपाती खायची आहे, मी डायटिंगवर आहे. हे बघा सगळं काही झालेलं आहे, चपात्या बिपात्या पटापट. आणि हे आमचे कुठे गेलेत काय माहिती नाही. तर चला जेवून घेते मी आता.
कशा आहात तुम्ही? I hope just आमची आज यात्रा आहे वरडी गावाची.
हा
आज आम्ही संतोष पाटील याच्या इथे जेवायला आलेले आहेत. आज आमची यात्रा आहे वरडी गावाची. आज आमचा भरपूर जल्लोष आहे.
जेवून घ्या पहिला, जेवून घ्या, बसा जेवायला बसा.
जेवायला आम्ही बसू. ए, या पेरू द्या.
अ भाऊ जेवा बसा, थोडासा जेवा, जास्त नका.
या दोन घास, दोन घास तरी खाऊ ना. या. अरे या, अरे दोन घास तरी जेवू.
जेवा, वाढलेलं आहे जेवण. मामा तुम्ही जेवा. मगातपासून खूप पसारा होता घरामध्ये आणि यांचे मित्र सुद्धा आलेले आहेत, ते बी जेवून घेऊन गेलेले आहेत. आणि आता आमचा दादा सुद्धा यायला निघलेला आहे, तर आता थोड्या वेळात तो येईनच. आणि आमच्या ताईचा बी मस्त रेडी झालेले आहेत आणि मी सुद्धा एकदम सिम्पलच आपली मेकअप केलेली आहे. तर ताई त्यांच्याबरोबर जाणार आहे फिरायला. मला तर ना काही घ्यायचं, मला नाही काय आवडत यातला, पण तरी जाईन मी. तर चला आता सगळं काम तर ओके झालेलं आहे. खूप पसारा होता घरामध्ये. आता चला आता दादा सुद्धा येते आता. बू, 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 बू. आमच्या बाबा आला. I, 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 I. आत्तूची ते आला, आत्तूची ते आलं बाबू. मुआ.
पप्पा कुठे? पप्पा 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 कुठे? पप्पा उलटा होते, उलटा होतय. ए डा ए आतूच्या आला बाबू माझ्या, आतूच्या आला, आतूच्या आला. अ अ आयो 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 आयो. वहिनी बस. इथं आमचा दादा जेवायला बसलाय, इथं आकाश जेवायला बसलाय. वहिनी तर जेवत नाही. वहिनी बोलता माझा पोट बोलता पूर्ण पॅक झालेला आहे वहिनीचा. आणि इथं आमचा बाबू जीविकाने माझ्या घेतलाय. ए कशी आहेस? हा जाम सकाळी उड्या मारत होती सिद्धी. हा मंदिरामध्ये आमच्या बाबूला घेऊन जाते पाया पडायला. तर चला आता वहिनी सुद्धा निघली, दादा सुद्धा निघलेला आहे. तर चला आता आपण जाऊ मंदिरामध्ये पाया पडायला बाबूला घेऊन, आणि काय पाहिजे ते आपण घेऊ. चला. अ बाबू कुठे आला? आतूच्या आला, आतूच्या आला.
लय आगाऊ हा, लय डेंजर बाई, लय चिकुड पैशासाठी. तुझ्या पहिले काढून घ्यायचं. गाव
चल चल चल, तुला काय पाहिजे घे चल.
मस्त म्हणाला ना, लय पैसा तुझे रंग.
मग मग कुठं लढता र?
लढतं लढतं ना कामा करतो बरोबर. आम्हाला सांगितलं पैसा नाही, पैसा नाही. या आवरा कुठे येतो पैसा?
मग करायला नको कामा, ती करायला नको, तशी ठेवायची कामा.
आम्हाला दाखवतो लढताना.
हा काय करतो? बघा आमची अवस्था की टोपी घातलेली आहे. वहिनी स्टिकर तरी काढ. तसं नाही, त्याला हे असतं बघ. ए काढून दे. बाई एकटी एकटी फिरतय. हा ए घरी ये घरी. आया बाबा घरी घरी चला, थोड्या वेळात या फिरून. फिरा फिरा.
काय काय?
चला घरी चला.
माझ्या भावाचा खास मित्र.
हो काय?
तुला बोललो ते बोललो भाचीच लागतंय.
जा जा तिकडं. ही आमची भाची.
जाऊबाई आलेले आहेत. अ दीपा, कसं वाटतंय? खास आमचा मनुष्य आहे तो, खास एकदम. हा? बाबू आमचा झोपला. हीच आता दादा बी निघतोय आणि वहिनी सुद्धा चालली, लवकरच चालली. असं मग त्यांना रात्र होईन पोचताना. ए बाबू, या बघ गाड्या नुसत्या गाड्या. हा, हे घे, खा कलिंगड, खा ग खा. लाजाचा नाही, आपण कुठे लाजत नाही माहित आहे ना. हा, वहिनी दादा निघलेले आहेत ना. आमचा बाबू तर झोपलेला आहे, झोपणच घेऊन चालले. कसं डबल त्यांना रात्र होईल पोचायला. नीट मानायला हात धर.
चला, बाय बाय.
अय, अ चिमणे, हा थंडा पाहिजे का तुला? थंडा थंडा ठसका लागन तिला. <laughs> गेला गेला, नाकात गेला. नाक बीक जाम फोरल्यान. हा, द्या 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 तिला बोटल द्या. ही बाबा बाबा, पोर डेंजरच आहे. आमच्या जाऊबाई चाललेले आहेत. ए, खातीरगिरी कशी केली मी ते सांगा बाबा तुमची सगळ्यांची.
काम 25, काम 25 एकदम.
हा? हा? हा, आता कधी येणार तुम्ही? का बाबा लवकर येत नाही.
लवकर येणार.
ताटे करते, ताटे कर, ताटे कर, ताटे कर, ताटा. आये पोर ताटा करते. हा? आमच्या ताई बसलेल्या आहेत इथं, सगळी बसलेली आहेत, सगळी फिरून आलेली आहे यात्रेमधून. कोणी काय काय आणला? ताई काय आणला? मला तर काहीच नाही आवडला. अय, अरे हिला दिलं नाही, आमची नुंडूला दिलं नाही. थांब, तुला देते हो, तुला देते हो. तू दितलीच नाही मला बाबू, नाही दितली. नाचा.
काही चला, मी घेतलेलं आहे पनीर चिल्ली करायला घेतलेलं आहे. इथं शिमला कटिंग केलेलं आहे, इथं पनीर घेतलेलं आहे आणि इथं कांदा कटिंग केलेला आहे आणि आला लसणाची पेस्टसुद्धा मी रेडी केलेली आहे आणि इथं तेल ठेवलेलं आहे आपला. तर मी पटापट आता करून घेते. आणि माझ्या घरामध्ये पसारा बघा, आज खूप पाहुणे आलेले, सकाळपासून कामच चाललेलं. इकडे बघा पूर्ण माझा बेसिन भरलेला आहे. तर चला मी पहिला आता पनीर चिल्ली करते मस्तपैकी छान. तर ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे अद्रक, लसूण, मिरचीची पेस्ट आणि कांदा टाकलेला आहे. आणि आता आपल्याला शिमला मिरच्या टाकायची आहे आणि मग पनीर. आणि हा आरुड्याचा पाणी केलेला आहे मी. तो ह्याच्यामध्ये टाकायचा आहे, काला सॉस टाकायचा आहे आपल्याला. त्याला हे होऊन देते आणि मग टाकते मी. कांदा एकदम मरून देते.
गाईज, फायनली माझी चिल्ली झालेली आहे, पनीर चिल्ली. हे बघा, किती छान वाटते मस्तपैकी. आता मी गॅस बंद करते. जास्त त्याच्यामध्ये मी ग्रेव्ही नाही ठेवली, अशीच केलेली आहे, पण खूप छान लागते खायला. गाईज, बघा किती गरम होते, भरपूर लय डेंजर गरम होते. आणि किचनजवळ मी जेवण करते. आता चिल्ली झाली, आता भात ठेवलेले, अजून भाजी घालायची आहे. सकाळपासून हीच माझी कामं चालू आहेत. करा, अख्खा दिवस कामेच करा. हे बघा, किचनवर माझ्या पसारा बघा किती आहे. हळूहळू सर्व काम करते मी. आणि गरम बघा किती करते, खूप डेंजर गरम करते. तर जर आता रिलॅक्स होते, जराशी बसते, लगेच एक आता भात ठेवलेले आहे मी, लगेच भाजी घालून घेते. तर चला गाईज, आमच्या दीदीचा बड्डे आहे. रात्रीच्या 12 वाजलेले आहेत. 12 वाजता आम्ही केक कटिंग करतो. आमची दीदी 12 वाजता केक कटिंग करते. ए दीदी, किती वर्षाची झालीस?
21.
22. 22 लागन का 21 लागन? 22 लागन काय?
Happy birthday to you.
कापा कापा. To you, happy birthday दीदी, हॅपी बर्थडे टू you. <laughs> बोला.
एक टाइम आहे तिचा, दररोज पकडतोय.
तिला भरवाचा नाही.
बर्थडे आला बघ.
खा करते. आणि माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय, गुड नाईट.